थंडीच्या दिवसामध्ये दातदुखीचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं असतं. दातामधून रक्त येणे, दाताला इन्फेक्शन होणं, दातावर सूज येणे म्हणजेच हिरड्यांना सूज येणे, हिरड्यामधून रक्त येणं अशा विविध प्रकारच्या समस्या जास्त प्रमाणात जाणवत असतात. तसेच दातांची सेन्सिटिव्हिटी खूप जास्त वाढलेली असते. जवळपास 70 ते 80% लोकांना हिवाळ्यामध्ये दाताच्या समस्या जाणवत असतात. अनेक जणांना दात दुखण्याचा प्रॉब्लेम येत असतो. जर तुम्हाला पण दातासंबंधित प्रॉब्लेम येत असतील तर आजच्या व्हिडिओमध्ये मी जे दोन उपाय सांगणार आहे, खास करून दात दुखत असेल तर त्यावर तुम्हाला ते उपाय करायचे आहेत. तुमचा दात दुखायचा लगेच थांबू शकतो. तर या व्हिडिओमध्ये मी जे उपाय सांगणार आहे ते योग्य पद्धतीने जर तुम्ही केले, तसेच दात दुखूच नये म्हणून दातांची कशी काळजी घ्यायला पाहिजे या सगळ्याबद्दल डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग मी डॉक्टर प्रवीण या व्हिडिओची सुरुवात करतो. सगळ्यात अगोदर बघूया की नक्की हिवाळ्यामध्ये दातांचा प्रॉब्लेम का सुरू होतो, दातांच्या समस्या का जाणवतात किंवा दातांची सेन्सिटिव्हिटी का वाढते. हिवाळ्यामध्ये दातांची जी इनॅमल लेअर असते, म्हणजेच आपला दात 3 लेअरपासून बनलेला असतो. सगळ्यात बाहेरची असते इनॅमल, 2 नंबरची लेअर असते डेंटिन, 3 नंबरची लेअर असते पल्प. तर बाहेरची जी लेअर आहे इनॅमल, ती खूप जास्त अंकुचित होते किंवा तिचं कॉन्ट्रॅक्शन होतं आणि याच कारणामुळे आपल्याला थंडीच्या दिवसामध्ये सेन्सिटिव्हिटी वाढल्याचं दिसून येतं किंवा आपले अनेक दात सेन्सिटिव्ह करतात. सेन्सिटिव्हिटी वाढल्याचं प्रमाण कशावरून कळून येतं? जर तुम्ही थंड किंवा गरम पाणी पिताय तेव्हा तुम्हाला झोंबल्यासारखं होतं किंवा दात सळसळ करतात, याला सेन्सिटिव्हिटी वाढणं असं म्हणतात. तर दाताची जी इनॅमलची लेअर आहे ती थोडीशी कॉन्ट्रॅक्ट होते, त्याच कारणामुळे आपल्याला सेन्सिटिव्हिटीची समस्या जाणवत असते. त्यानंतर दात नक्की दुखण्याचे काय कारण आहेत किंवा दातामधून रक्त येण्याची प्रमुख काय कारणे आहेत? जर आपल्या दाताला कॅव्हिटीज असेल किंवा दातांना कीड लागलेली असेल आणि ती कीड आपल्या तिसऱ्या लेअरपर्यंत म्हणजेच पल्पपर्यंत जर गेलेली असेल तर यामुळे आपला दात दुखायला लागतो. कधी कधी एवढ्या मोठ्या प्रमाणात आपला दात दुखतो की आपल्याला इतर कोणतीही गोष्ट करावीशी वाटत नाही, खूप जास्त त्रास होत असतो. आणि तसं पण दाताचा जो पेन आहे, दाताचा जो त्रास आहे तो डिलिव्हरी नंतरचा 2 नंबरचा त्रास आहे, म्हणजेच जेव्हा दात पीकवर असतो तेव्हा खूप जास्त दुखत असतो. दातामधून रक्त येण्याचं काय कारण आहे? जर समजा अनेक दिवसापासून कीड लागलेली आहे, आपण ती कीड तशीच ठेवली, अनेक वेळेस सूज पण आलेली आहे, परंतु आपण काही गोळ्या घेऊन जर ती सूज कमी करत असाल तर या अशा वेळेस अचानकपणे हिरड्यातून किंवा दातातून रक्त येण्यास सुद्धा सुरुवात होते. तर असे काही दाताचे कॉम्प्लिकेशन आहेत, जर आपण वेळेवर लक्ष दिलं नाही तर अशा प्रकारच्या गोष्टी घडू शकतात. तर आता तुम्हाला समजलेलं आहे की दाताचे प्रॉब्लेम का उद्भवतात, दात नक्की का दुखतो. आता यानंतर बघूया की दात दुखत असल्यावर आपल्याला काय घरगुती उपाय करायला पाहिजे. आता अनेक वेळेस रात्री अचानकपणे जर दात दुखायला लागला आणि आपल्या आसपास मेडिकल उपलब्ध नाही किंवा आपल्याजवळ कोणत्या गोळ्या पण नाहीत, अशा वेळेस तुम्ही दाताचं दुखणं सहन करण्यापेक्षा जे काही आपल्या घरामध्ये गोष्टी आहेत त्यांचा उपयोग करून घरगुती उपाय करून आपण दाताचं दुखणं थांबवू शकता. तर सगळ्यात पहिला यासाठीचा उपाय आहे तो म्हणजे लवंगाचे तेल. आता आपल्या घर जवळपास सगळ्यांच्या घरामध्ये लवंगाचे तेल इझिली उपलब्ध असतं.
लवंगाचे तेल घ्यायचं आहे, छोटासा कापूस घ्यायचा आहे, त्याचा एक छोटासा बोळा बनवायचा आहे, त्यावर लवंगाच्या तेलाचे 1 ते 2 थेंब टाकायचे आहेत आणि तो कापसाचा बोळा जो दात दुखत आहे त्या दातावर दाबून ठेवायचा आहे. दाबून ठेवल्यानंतर आपल्याला 5 मिनिटापर्यंत गच्च चावून धरायचं आहे, जेणेकरून कापसाच्या बोळ्यावर जे आपण तेल टाकलेलं आहे ते दातांच्या नसापर्यंत पोहोचायला पाहिजे. जेव्हा लवंगाचं तेल दातांच्या नसापर्यंत पोहोचतं तेव्हा आपल्याला जवळपास 90% दाताचा त्रास कमी झाल्याचं लगेच जाणवतं. तेव्हा इमिडिएटली आपल्याला 90% पर्यंत टूथ पेन कमी झाल्याचं दिसून येतं. हा अतिशय इफेक्टिव्ह असा घरगुती उपाय आहे. त्यानंतर दुसरा उपाय आहे कांदा. आपल्याकडे कच्चा कांदा घरामध्ये असेल तर अशा वेळेस, किंवा लवंगाचे तेल आपल्याकडे उपलब्ध नाही परंतु कांदा आहे, कांदा पण आपण अगदी त्याच प्रकारे वापरू शकतो. कांदा पण आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे आणि आपल्या दाताला जेवढ्या प्रमाणात कीड लागलेली आहे किंवा जेवढा दात खराब झालेला आहे त्यामध्ये कांद्याचा बारीक चिरलेला तुकडा आपल्याला त्या दातामध्ये ठेवायचा आहे आणि गच्च चावून धरायचा आहे. हा जरी तुम्ही उपाय केला तरी दाताचं दुखणं बऱ्यापैकी प्रमाणात इमिडिएटली कमी झाल्याचं दिसून येतं, कारण कांद्यामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीमायक्रोबियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीज असतात. यामुळे थोड्याफार प्रमाणात दात दुखत असेल तर बऱ्यापैकी आपल्याला तात्काळ आराम मिळाल्याचं दिसून येतं. तर हे अतिशय दोन साधे सरळ सोपे घरगुती उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत. त्यानंतर तिसरा एक उपाय आहे, नॉर्मल तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये अर्धा ते 1 चमचा मीठ टाकायचं आहे, ते पाणी उकळून घ्यायचं आहे. उकळून घेतल्यानंतर ते पाणी थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे आणि त्या कोमट पाण्यानं आपल्याला गुळण्या करायच्या आहेत. म्हणजेच एकदा तोंडामध्ये पाणी घेतलं तर आपल्याला 1 मिनिटापर्यंत पाणी तोंडामध्येच फिरवत राहायचं आहे, स्विशिंग करत राहायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला बाहेर थुंकून द्यायचं आहे. अशा प्रकारे जरी तुम्ही मिठाच्या पाण्याचा उपयोग केला तरी पण दाताचं दुखणं लगेच कमी होऊ शकतं. तर या तीन पैकी तुम्हाला जो सोपा वाटत असेल, तुम्हाला जो करावासा वाटत असेल, तुम्हाला जो योग्य वाटत असेल तो उपाय करा. 100% दाताच्या दुखण्यावर तुम्हाला परिणाम दिसून येईल. आता हे झाले उपाय, परंतु दात दुखूच नये म्हणून किंवा दातांची काळजी कशी घ्यायला पाहिजे जेणेकरून आपले दातच खराब होणार नाहीत. सगळ्यात पहिली गोष्ट आहे 2 टाइम ब्रश करायचंय. आता ही गोष्ट तर आपल्याला पाठच होऊन गेलेली आहे, 2 टाइम ब्रश करायला पाहिजे तरच आपले दात चांगले राहतात. असं असून देखील 99% लोक 2 टाइम ब्रश करतच नाहीत. तुम्ही किती जरी नाही म्हटले तरी ही गोष्ट 100% खरी आहे, 99% लोक ब्रश करत नाहीत. एवढंच काय तर तुम्ही स्वतःला विचारा, तुम्ही करताय का 2 टाइम ब्रश? जर करत नसाल तर कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर एक जनरल स्टडीज वरून असं सांगण्यात येतं की 99% लोकांना ही गोष्ट माहिती आहे, 2 टाइम ब्रश करायला पाहिजे, परंतु करत मात्र 1% लोक पण नाहीत. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे, वर्षातून एकदा कमीत कमी दातांच्या डॉक्टरांकडे जाऊन आपल्याला पूर्ण दातांची तपासणी करून घ्यायची आहे. जर तुम्ही ही गोष्ट केली तर आयुष्यभर तुमचे दात निरोगी राहू शकतात. याचं कारण म्हणजे जर समजा एका वर्षाच्या मध्येच जर तुम्ही प्रत्येक वर्षी जर तुम्ही टेस्ट करत असाल किंवा तपासणी करून घेत असाल तर दातांच्या डॉक्टरांना सुरुवातीलाच प्रॉब्लेम कळतो की हा ह्या या दाताला कॅव्हिटीज होत आहे, त्यामध्ये ते रिस्टोरेशन किंवा फिलिंग करून दात बरा करू शकतात. परंतु जर तुम्ही दरवर्षाला चेकअप करत नसाल आणि डायरेक्ट दात दुखायला गेल्यावर त्यांच्याकडे पण दुसरा कोणता अवेलेबल ऑप्शन नसतो, मग त्या दाताचं रूट कॅनलच करावं लागतं. मग आपण दात दुखी थांबू नाही शकत. याच कारणामुळे जर तुम्ही वर्षाला एकदा चेकअप करत राहिलात तरी पण तुमचे दात आयुष्यभर निरोगी राहू शकतात. त्यानंतर तिसरं महत्वाची गोष्ट आहे ते म्हणजे साखरेच्या पदार्थाचा उपयोग कमी करायचा आहे किंवा गोड पदार्थाचा उपयोग कमी करायचा आहे. गोड पदार्थ खाणे जर तुम्ही टाळले तर यामुळे सुद्धा आपले दात चांगल्या पद्धतीने आयुष्यभर राहू शकतात, काम करू शकतात. तर ओव्हरऑल मी तुम्हाला सगळीच आयडिया दिलेली आहे की नक्की दात खराब का होतात, दातांची काळजी कशी घ्यायला पाहिजे आणि दात दुखत असल्यावर नक्की उपाय काय करायला पाहिजे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. मी डॉक्टर प्रवीण भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओ.